नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. मराठी शाळा माझा अभिमान सेवा फाउंडेशन अकोला हॅपीनेस प्रोग्राम रायगड जिल्हा परिषद शाळा सोमटणे येथे सहा शाळा एकत्र बोलावून शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशी विभागातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच कार्यक्रमाचे सल्लागार कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी प्रभारी सरपंच अनिल पाटील, शिक्षक वर्ग तर सेवा फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या स्पर्धात्मक युगात इंग्रजी माध्यम शाळांची संख्या वाढत असताना मराठी शाळांचे महत्त्व जपणे ही काळाची गरज आहे. याच जाणीवेतून वैभव वानखडे, संस्थापक अध्यक्ष सेवा फाउंडेशन अकोला यांच्या दूरदृष्टीतून सेवा फाउंडेशनचे पाच वर्षापूर्वी अभियानाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या तब्बल दोनशे अकरा शाळांमध्ये कार्य सुरू करण्यात आले आहे. यामध्ये वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, क्रीडा स्पर्धा, क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम, शिक्षणाची गोडी लावणे, स्वप्नसहल तर रायगड जिल्हा परिषदेतील छत्तीस शाळांना पंचवीस हजार ते एक लाखापर्यंत पारितोषिके देण्याचा मानस वैभव वानखेडे यांनी केला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात रायगड जिल्हा परिषद शाळा सोमटणे येथे पंचक्रोशी विभागातील सात शाळा एकत्र बोलावून त्यांना मराठी शाळेचे महत्त्व, शिक्षणाची गोडी याचे मार्गदर्शन करत शैक्षणिक साहित्य तर खाऊचे वाटप करण्यात आले. भविष्याच्या दिशेने एक पाऊल म्हणून स्वप्नातील सहल लवकरच होईल, तर विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना येणाऱ्या अडीअडचणीसाठी सेवा फाउंडेशन आपल्यासोबत असेल असे यावेळी त्यांनी सांगितले.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर खूप वेगळ्या स्तरावरती पोहोचलेली आहे. पण माझं म्हणणं हे आहे की मराठी भाषेला दर्जा तर मिळाला, पण मराठी भाषेला ज्या शाळेने जपलं त्या शाळेला सुद्धा आता कुठेतरी एक दर्जा मिळवून देण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. आणि त्यातला एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सेवा फाउंडेशनच्या वतीने हा खारीचा वाटा आम्ही आता उचललेला आहे. आणि मला सांगण्यात फार आनंद आहे की अख्ख्या महाराष्ट्रातून दोनशे अकरा शाळा आणि वीस हजार प्लस विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही आता पोहोचलोय. आणि हा प्रवास करत असताना ग्रामस्थांकडून असतील, शिक्षकांकडून असतील, जो खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय, त्याच्यामुळं आमची जी काही ऊर्जा आहे, जी जी काही ताकद आहे, ती आता खऱ्या अर्थानं वाढायला लागली आहे. म्हणजे सरांनी आता जे म्हटलं की शासन असेल, शासन स्तरावरचे काही निर्णय असतील, वेगवेगळ्या विषयात भरपूर काही दृष्टिकोन बदलण्या इतके गोष्टी घडतायत महाराष्ट्रामध्ये. पण आम्ही सर हा विचार केला की या विषयात जर आम्ही गेलो तर आम्हाला जे नेमकं मराठी शाळेसाठी जे काम करायचं आहे ते कदाचित करताच येणार नाही. तर तो विषय आम्ही त्या विषयात आम्ही न जाता आम्ही हा विचार केला की ठीक आहे, जी काही समृद्धता आपण वापस आणली पाहिजे, आपल्या मराठी शाळेसाठी जो काही एक आपण खारीचा वाटा उचलला पाहिजे, याच्यावरती आपण जास्त कॉन्सन्ट्रेट करू. मी ग्रामस्थांना असेल, इथे वेगवेगळ्या आता मुंबई मुंबईमध्ये रायगड, रायगडमध्ये आता ह्या जे काही आपले सगळे गावं आहेत, तर मी आता सरपंच साहेब इथे आहेत, सगळी मंडळी इथे आहेत. माझं हे म्हणणं आहे की इथं जेवढी काही आता डेव्हलपमेंट होते तर याच्यामध्ये गावाच्या डेव्हलपमेंटच्या बद्दल सगळेजण बोलतात. इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाची जी जबाबदारी आहे की तुम्ही तुमचे बिझनेसेस इथं सेटअप करताय तर तुम्ही या गावासाठी पण काही केलं पाहिजे, अशी भरपूर लोकांशी पण माझी चर्चा होते. तर सर माझी फक्त एवढी विनंती आहे सर्व ग्रामस्थांना आणि विशेष सरपंचांना, माजी सरपंच असू देत नाहीतर आताचे सरपंच असू देत, सर्वांना एक विनंती आहे की त्याच्यामध्ये माझ्या मराठी शाळेचा विषय तुम्ही सुद्धा घ्या की ही जी बिल्डिंग आहे ही कधी काही पन्नास साठ वर्षापूर्वी बनलेली असेल तर इथे एक प्रशस्त बिल्डिंग सगळ्यांनी बनवून द्यावी सगळ्यांच्या एक मताने. आणि कधीतरी आपण गव्हर्नमेंटच्या भरोशावरच कशाला काम करायचं, इथे जी डेव्हलपमेंट होते त्यातनं ही शाळाही उभारल्या जावी, अशी एक विनंती सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून मी आपल्याला करतोय. मराठी शाळा म्हटली की आता आपल्याला नवीन एक जो काही दृष्टिकोन आपल्या समोर ठेवण्यात आलेला आहे की इंग्लिश शाळा किंवा वेगळ्या ज्या काही शाळा आता इंटरनॅशनल, सरांनी म्हटलं की इंटरनॅशनल शाळा आलेल्या आहेत, तर माझं म्हणणं आहे की ठीक आहे, ते ते त्यांच्या त्यांच्या शाळा टाकतायत, त्यांनी त्यांच्या शाळेचं महत्व सांगितलं की आम्ही असे क्लासरूम देतोय, आमच्याकडे डेस्क बेंचेस आहेत, आम्ही काहीतरी वेगळं शिकवतोय, जगा वेगळं कदाचित, पण कुठली शाळा ही काही वाईट नाही, ही चांगलंच त्यांचं काम करते. पण माझ्या मराठी शाळेमध्ये काय शिकवलं जाते किंवा काय आपण देतो आहे इथं, ही कदाचित आपला जो काही हा काय कल्लोळ चाललेला आहे शिक्षणाचा, याच्यामध्ये मराठी शाळांचा आवाज वाढला पाहिजे, याच्यासाठी आपण आता काम केलं पाहिजे. कारण की माझ्या मराठी शाळेमध्ये, कारण की मी पण मराठी शाळेचाच विद्यार्थी आहे, माझ्या मराठी शाळेमध्ये मला शिक्षणासोबत संस्कारही मिळाले आणि म्हणून समाजामध्ये देण्याची भूमिका असेल किंवा तो सोशल अँगल असेल किंवा समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो असेल, हा जर मला कोणी दिला असेल तर तो माझ्या मराठी शाळेने मला दिलेला आहे. आणि ही मराठी शाळेची जी भावना आहे ही गोष्ट कोणत्याही, मी तर एवढं नक्की सांगू शकतो की कुठल्याही शाळेत शिकवल्या जात नाही, एवढं तर मी नक्कीच सांगू शकतो. तर माझं म्हणणं हे आहे सर की आता सध्या ही ही जी काय म्हणजे हा जो काही सगळा जो कल्लोळ, मी जे शब्द वापरला की हा जो काही कल्लोळ चाललाय, याच्यामध्ये आता मराठी शाळांचा आवाज वाढवण्यासाठी आपल्याला आता काम करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही जो काही खारीचा वाटा उचलला, त्याच्यामध्ये आपण जे काही सपोर्ट करताय, तर याचा मला जास्त आनंद आहे. आणि ही गोष्ट आपण अशीच कंटिन्यू ठेवून जो दर्जा, म्हणजे तुम्ही हा विचार करा की एकशे सत्याहत्तर वर्षापूर्वी कुठल्याही बाकीच्या शाळा नव्हत्या भारतामध्ये, त्या तो मान आपल्याला इथे महाराष्ट्राला मिळाला की भारतातली पहिली शाळा इथे उभी राहिलेली आहे आणि ते ती मराठी शाळा होती. जर मराठी शाळेला एवढा मोठा मान आहे, तर तो मान आपण अजूनही तसाच त्या स्तरावर नेण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं.